Radhe Radhe. तर हा होता नवरात्राचा मी केलेला मेकअप लुक, पण तो थोडासा उशीर झाला तुमच्यापर्यंत पोचवायला, तर कृपया माफ करा. आणि सगळ्यात आधी तर असं नाही आहे की हा मेकअप तुम्ही फक्त नवरात्रामध्येच करू शकशाल. तुमच्याकडे जर ब्लॅक आउटफिट किंवा ब्लॅक साडी असेल तर तुम्ही असा मेकअप, आय मेकअप तर नक्कीच करू शकशाल, मला असं वाटतं. आणि खूप छान देखील वाटेल. जर तुम्हाला कुठेतरी असं पार्टीज वगैरे जायचं असेल तर तुम्ही डेफिनेटली करू शकतात. आणि तुम्हाला याचा जर फुल व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही मला प्लीज कमेंट करा, मग जेणेकरून मी पुढे तुम्हाला याचा फुल व्हिडिओ अपलोड करेल. आणि आपला मेकअप शिकवण्याचं असं आहे की कुठलेही खूप महाग प्रोडक्ट आपण दाखवत नाही. अगदी 10 रुपयापासनं तर 150-200च्या अराऊंडमध्ये असाच मेकअप दाखवत असते मी. असं नाही की तुम्हाला खूप एक एक्सपेन्सिव्ह वस्तू घ्याव्या लागतील आणि त्याच्यानेच तुमचा मेकअप छान होईल, असं काही नसतं. आपल्या करण्यावर आहे, आपण मेकअप कशा पद्धतीने करतो किंवा काय टेक्निक वापरतो हे खूप महत्त्वाचं असतं. तर इथं आयब्रो फील करताना जो ब्रश वापरला होता तोच ब्रश मी इकडे काजळ ब्लेंड करण्यासाठी सुद्धा यूज केला होता. आणि कुठलेच असे महाग प्रोडक्ट आपण यूज करत नाही. तर इकडे माझ्याकडे ना ज्या शेडची मला लिपस्टिक हवी होती त्या शेडची नव्हती, तर थोडा काजळचा वापर मी लिपस्टिकमध्ये केलेला, हायलायटर वगैरे लावून घेतलेला. आणि मेकअपचा पार्ट म्हणजे खास करून आपले डोळे असतात, तर डोळ्यांना देखील खूप छान पद्धतीने मेकअप केल्यावर, आय मेकअप छान केला तर अगदी छान दिसतो मेकअप. तर आपलं तर आय मेकअप मला थोडासा जास्तच आवडतो करायला. आणि आपले केस तर तुम्हाला माहिती आहे एवढे काही मोठे नाही, पण मला वेणी घालायची होती, तर असं झाला होता मेकअप. Radhe Radhe.